राज ठाकरेंवर टीका, राज ठाकरे असं म्हणतात की उद्धव ठाकरेंमुळे राजकारणात चिखल झालेला आहे, ते कारणीभूत आहे.
नाही, असं आहे की मला माहित नाही की ते का असं म्हणतायत, पण उद्धव ठाकरे हे सरळ मार्गी, स्पष्ट आणि चांगल्या पद्धतीनं काम करणारे नेते आहेत. त्यांच्याविषयी महाराष्ट्रात नितांत आदर आहे. त्यामुळं ते कोणत्या रेफरन्सने बोलतायत हे तपासलं पाहिजे.
काल राज ठाकरे कोथरूडमध्ये आले. कोथरूडमध्ये पण शरद पवारांनी राज ठाकरेंनी टीका केली की राजकारणात चिखल शरद पवारांमुळे झालाय आणि जातीय राजकारण जे आहे ते शरद राष्ट्रवादीच्या जन्मानंतर सुरू झालंय.
संत पवार नावाची नवीन संत तयार झाली.
असं आहे, ते फार वर्षापासून हेच बोलत असतात. त्याच त्या बोलण्याला जास्त किती महत्व द्यायचं हे तुम्ही ठरवा. हे हेच विधान दहा वर्षापासून ते बोलतायत.
बरं, अजितदादा तुमच्या गावात जाऊन म्हणतात की तुम्हाला साधं पोलीस स्टेशन बांधता नाही आलं तर काय?
पोलीस स्टेशन अतिशय चांगल्या इमारतीत आहे, फार चांगली इमारत आहे. तिथे गुन्हे कमी झालेले आहेत. पुण्यासारखे इतके वर्ष ते पालकमंत्री असताना पुण्यात किती गुन्हे चालले आहेत. कोयता गँगचा बंदोबस्त करा आणि आमच्या पोलीस स्टेशनवर बोला.
राज ठाकरेंचं
साहेब, साहेब, साहेब,
आज आज
भाकीत आहे की म्हणतात की महाविकास आघाडीचं.
दोन मिनिटं. तुम्हाला तुम्हाला सुनील सुनील टिंगरेंनी नोटीस पाठवली आहे अ, शरदचंद्र राष्ट्रवादी पवार पक्षाला. ती नोटीस मिळाली
पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीतील
काय म्हणून?
ती तुम्ही बदनामी करताय
सगळ्यांनाच नोटीस पाठवली.
पोर्शे कारचं प्रकरण
पोर्शे कार अपघात प्रकरणात बदनामी करू नका असं.
पोर्शे कार प्रकरणात.
नाही, पोर्शे कार अपघात झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो होतो. रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये कोण होतं?
त्यांनीच नोटीस पाठवली तुम्हाला.
नोटीस पाठवली.
तेच ना, त्यांना उत्तर मिळेल ना, तुम्ही का चिंता करता?
अ, अजित पवार
त्यांचा पराभव व्हायच्या आधी नोटीस द्यायची का नंतर, एवढाच प्रश्न आहे.
साहेब, अजित पवार एका सभेत बोलताना म्हणले की तेरावे वंशज जे सातारचे आहेत त्यांना पिपाणीनं वाचवलं, नाहीतर तिथं बी घोटाळा झाला असता.
बघा, म्हणजे आमच्या पिपाणीचं आणि तुतारीचं महत्व किती आहे. अजित पवारांनाही लक्षात आलेलं आहे की तुतारीचं महत्व किती आहे आणि पिपाणीचं किती आहे.
सहकार मंत्र्याला तुम्ही आव्हान केलं की कारखान्यावरती या सहकार समजून सांगाल.
बारामतीमध्ये बारामतीमध्ये नेमकं काय विषय कधी बोल
आव्हान नाही, निमंत्रण दिलंय.
त्यांनी थेट
चुकीचा शब्द वापरू नका, निमंत्रण आहे, इन्व्हिटेशन आहे.
मुरलीधर मोहोळ म्हणतात बाराशे बेचाळीस कोटी रुपये तुमच्या कारखान्याला अमित
आणि हा,
त्यांना सहकारचे काय धडे देणार का?
शहांनी दिले आणि तरी तुम्ही खोटं बोलता असं म्हणले.
होय? सहकारचे काय धडे देणार का?
अजिबात ही वस्तुस्थिती नाही. देशाचा सहकार मंत्री जर खोटं बोलत असेल तर त्यांना लखलापते. मी त्याचा तपशील काहीतरी तुम्हाला देईन. अमित शहा जेव्हापासून सहकार मंत्री झालेले आहेत तेव्हापासून त्यांनी किती पैसे दिले, काय दिले? अमित शहाना कोणी भेटायला गेलं होतं का? मेरिटनं एखाद्या कारखान्याला पाच पन्नास कोटी रुपये मिळाले असतील तर त्याचा उपकार यांनी केला असं समजायची गरज नाही. आणि मुरलीधर मोहोळ मोहोळांना अजून सहकार कळलेला नाही असं दिसतंय.
त्यांनी हजारो कोटींचा हजारो कोटी दिले असं म्हणतायत.
दादा सातत्याने तुमची नक्कल करतात, राज ठाकरेंच्या कलन चालले का त्यांचं भाषण?
हा, म्हणजे राज ठाकरेंच्या जरा जवळ जाऊन बसल्यामुळं माझ्या नकला करणं हे काही कौतुक, म्हणजे मला काय ते नवीन वाटत नाही, पण चांगलं आहे, माझा प्रचार करतायत त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
राज ठाकरे म्हणतात की पुन्हा अ, जे सरकार आहे ते युतीचं येणार असं त्यांनी भाकीत पण केलेलं आहे. आणि
सहकार मंत्री
म्हणजे किंग मेकर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे दादा दोन
मत खाण्याची व्यवस्था जी आहे ना, त्याची काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट भाजपने दिलेला आहे. ज्यांना ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेला आहे त्यांची भाषा अशीच राहणार ना, वेगळी काय राहणार?
सेटिंग झालेलं आहे म्हणा, सुपारी मिळाली त्यांना.
कॉन्ट्रॅक्ट म्हणतोय मी, सुपारी नाही, तर सुपारीचा अर्थ वेगळाही असतो.
नाही, तुमच्या मतदारसंघात अजित अजित पवार तुम्हाला घेरण्यासाठी
नेमकं बारामतीमध्ये काय होईल साहेब? बारामती तुम्हाला घेरण्यासाठी अजित पवार
बारा
सगळी यंत्रणा अजित पवार तिथं फिरतायत सगळे.
तिकडे जाऊन बसतात सातत्याने, यावेळेस पाडायचंच तुम्हाला वगैरे वगैरे.
बघू ना, एवढं काय जयंत पाटलांना पाडणं एवढं सोपं नाही. <laughs> मी अजून बारामतीला गेलेलो नाही.